तर आता बघा संध्याकाळचे साडेसात वाजल्यात आणि मी बघा मंडईला गेलते. आता आज आहे बुधवार, उद्या आहे गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे उद्या. आणि मी महिना पण पाळते आणि गुरुवार पण धरते बघा. तर उद्या पूजा हे मांडायची. उद्या काय कामानिमित्ताने काय मला जाता येणार नाही, इतक्या घाई घाई सगळं सामान आणता येणार नाही. तर खूप दिवसातनं मी आदल्या दिवशी सगळं सामान आणून ठेवलं आहे बघा, नाहीतर ज्या टायमाला पूजा मांडायची त्या टायमालाच आणून ठेवते. तर आता मी इथं पानं हे घेऊन आले, पानं आणल्यात वीस रुपयाची, फुलं आणल्यात आणि हा पंधरा रुपयाचा गजरा. नको म्हणते तरी अश्विनी त्यांनी घ्यायलाच लावला. किती छोटा आहे, तीस रुपयाचा होता मोठा, पण छोटंच असतं तो. असं तर पहिल्यांदा मी अश्विनी ताईंना म्हणलं होतं गजरा किती छान दिसतं, मला लय आवडतात, पण लावत तर नाही पण नुसतं आवडतात. मग अश्विनी ताईंनी घ्यायलाच लावला. मम्मी त्यांच्या अश्विनी ताई आणि मी गेलतो बघा मंडईत. त्या चालल्या होत्या गाडीवर, मी पण चालले होते, म्हणून त्यांनी गाडी लावली इथं दारात आणि तिघेजण चलत गेलो. त्यांनी सकाळी केळी आणली होती बघा, ती पण आहेत पाच फळं माझं पाहिजे ते भागते बघा. मांडायचं सफरचंद पण आहे, चक्कू, डाळिंब आणि बोरं पण आहेत खाली. बोरं आणून चार दिवस झाला अजून तशीच आहेत, म्हणलं उद्याचं सगळं भागतंय. तर चला सामान तर आणलंय. ए चोरा आला घ्यायला लगेच फुलं नास कराय. फ्रीजमध्ये फुलं ठेवायची पण पंचायत होती माझी, माहिती आहे काय दुर्गामुळं. आता तिला चुकून लपून खालच्या ह्या कप्प्यामध्ये ठेवायला लागतं. आणि नारळ पण आणलाय बघा, ह्या पिशवीमध्ये ठेवलाय. आल्या आल्या देवाला वातउदबत्ती केली. ए, इकडे नको काय घेऊ इकडे. चला स्वयंपाक करून घेते आता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा रात्री व्हिडिओ घेतला, परत काय घेतलाच नाही. मुलांना शाळेत लावलं दोघाला पण, राधूला ओमला. आणि मग माझी काम पटापटा चालू झाली करायची बघा. तर स्वयंपाक केला. आज मला उपवास, गुरुवार आहे बघा, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला. वालताने चुकले बघा जरा. तर उपवास असल्यामुळं ह्यांच्या मुलांपुरतं ह्यांच्यापुरतं स्वयंपाक करायचा होता. मुलांना चपाती केली, भाजी केली, ह्यांना भाकरी केल्या परत दोन. आणि मग भांडी हे घासून घेतली. पा भांडी घासाय भरपूर वेळ गेला, पाणी थोडं थोडं येत होतं नळाला, त्याच्यामुळे मला आता दाखवलंच आहे बघा पुढं. आणि देवपूजा करून घेतली, तांबे देवाचे सगळं घासून घेतल्यात, पंचारती ही. तर आता कपडेच राहिल्यात धुवायचे, आता कपडे धुवा म्हणलं आणि पूजा करून घ्यावं. आज लवकरच पूजा मांडावी म्हणलं. तर चला घेते आवरून आता. आज मला देवपूजा करायला लय उशीर झाला, कारण मी आधी कामं आवरत बसले, मला आवरायचं होतं पूजा ही मांडायची त्याच्यामुळं. तर आता हां अकरा वाजल्यात आणि माझ्या आताशी देवपूजा करून झाली. इतका उशीर कधीच होत नाही. तर मी रात्री फुलं आणली होती बघा, फुलं पण देवापुढे ठेवल्यात. मला फुलं लय आवडतात देवापुढे ठेवाय, छान पण दिसतं आणि तेवढंच बरं वाटतं बघा. आणि आता इथं जागा पण सगळी स्वच्छ करून घेतली, घासून घेतले. तिथं तांबूरा आला होता बघा, डबं हे ठेवून साबण टाकून घासून घेतलंय कात्याने चांगलं स्वच्छ. इथं पूजा मांडायची त्याच्यामुळं. आणि माझ्या फरशा हे सगळं पुसून झाले. तर इथं मग भांडे पण घासले. तर माझा स्वयंपाकही झालाय, आता आवरलं एवढ्यातच. सकाळपासून माझी धावपळच चालली तशी पण. सगळं स्वच्छ करून घेतलं, किचन वाटा हे घासून घेतलाय आणि सगळं फरशा बिरशा सगळं घासून घेतलंय बघा. आणि इथं ह्यांना वांग्याची भाजी केली पातळ, मुलांना केलं तर डब्याला बटाटा आणि चपाती. दुर्गा माव बघा इथं कशी खोड्या करते, रोजच असतंय तिचं. तर मी सगळ्या फरशा पुसून घेतल्या, घरात सगळं स्वच्छ केलं. तर मी किचनमध्ये नादी लागले बघा आवराच्या. आणि इथं ह्यांनी एक का दोन किलो मसाला भरला, ताटली नाही घेतली खाली काही नाही. बघा कसा भरलाय तुमच्या दादांनी मसाला घेतला, सरसकट टेबलवरती भरायला चालू केलं आणि सांडला इथं. मला म्हणतात तेवढं सांडून घे, मसाला भरलाय, दुर्गा जाईन तिथं. म्हणलं घेते. तर बघा सगळ्या टेबलवर मसाला झाला. ताटले घेतले असते तर ताटले तरी सांडला असता. तर आता राधू पण येईन थोड्या वेळानं, राधू आल्यावर जाते ट्युशनला. आणि मी तर काय आज खिचडी म्हणजे शाबू बघा भिजाय टाकला नाही खिचडी करायसाठी. मी करतच नाही उपवास असला, खिचडी कधीच करत नाही, असं निरंकारच धरते. आणि चहा पित होते उपवास असला एकदा दोनदा, ते पण चहा प्यायचा सोडून दिला. फक्त सकाळनं एकच टाईम पिते. तर ते डबल चहा दुसऱ्यांदा पिले ना लगेच बघा मग असं मळमळल्यासारखं होतं, पित्त होतं. आता आजकाल मला तर काय जमाना झालाय, काय पचनच होत नाही खाल्लं पिल्ल्याला, त्याच्यामुळे मी सुधरा काय होतंय माहिती नाही मला. तब्येत काय माझी वाढाना बघा. आणि थोडासा काय उपाय करावा म्हणलं तब्येत वाढवायसाठी, तर करणं होत नाही. कुठल्या टायमाला करायचं. तरी आमच्या भाऊजींनी सांगितलं, वहिनी तुम्हाला सांगतो काय करायचं, काय सामान आणायचं हे बघा तब्येत वाढवायसाठी, ते ज्यूस करून प्यायचं. भाऊजींनी सांगितलंय, अजून एकदा सांगतो म्हणलं तरी पण नसलं लक्षात. तर म्हणलं तुम्हाला सकाळनं तर नाही ना टाईम भेटला, तर म्हणले संध्याकाळनं झोपताना करून प्यायचं. म्हणलं चालतंय, ते करा म्हणलं चालू, पण काय त्याला पण मुहूर्त भेटा बघा. पण आता तब्येतच करायची म्हणलं तर करावं तर लागन, मनावर घेतल्याशिवाय व्हायचं पण नाही. तर चला ह्याच्यावरची गोदडी टाकली वाळायला. दुर्गा माऊने वल्ल केलं तर सगळं धुवायला काय आता टायमिंग नाही, आता उद्याच धुवा म्हणलं. तर पूजा मांडायची, पूजा मांडायला उशीर होतो. तर सगळं सामान हे सगळं स्वच्छ करून ठेवलं आहे, जागा हे तांबे हे घासून ठेवले. फक्त आता ना मला ते हे आणायचं देवीचं मुखवटं बघा, ते आणायचं. मी रात्री बघितलं होतं, पण मी काय आपलं पानं आणि फुलं आणायपुरतंच पैसे नेलं, जास्त काय शिल्लक घेऊन गेलेच नाही मी. पण ते बघितल्यानंतर माझं मन बसलं ते मुखवटं घ्यावं म्हणून. एकदम भारी दिसत होतं, खडंही होतं बघा त्याला, म्हणजे असं कोंदणी बसवलेलं होतं, लय छान दिसत होतं. माझं लय मन बसलं होतं त्याच्यावरती. फक्त दोनशे दहा रुपयाला होतं.
थोडासा होता मोठा, मला तिला आवडला. आणि अजून दुसऱ्या कलरचे होते. आपलं गौराया कशा असतात, गौऱ्यांचा कलर बघा सेम तसा कलर होता. तो होता साठ रुपयाला. व्हिडिओ काय घेतला नाही मी तिथं, म्हणलं नको जाऊ द्या म्हणलं. घरी आलं फक्त तेवढं आणलं तेच दाखवलं. म्हणलं आता कपडे धुवून जावं, बघा भेटतंय का ह्या टायमाला. हा आज बाजार आहे, काय माहितीत का सकाळच्या पारी असतंय का नाही. बाजार भरतो चार पाचच्या पुढं मोठा बाजार भरतो. मग आत्ता ते विकायला त्या ताई आहेत का नाही काय माहिती नाही, जाऊन बघतेच, असला तर आणते, नाहीतर पुढच्या गुरुवारी. आज साधे सिंपलच पूजा मांडून घेते. तशी पण कळश मांडला ना तशीच ती साधीच पूजा खरी असते बघा मांडायची तशी. बरेच बायका लय काय काय करतात नाही का, ते मुखवटे आणून साडी हे घालून नारळाला ते. मी तर काय कधी तसं केलं नाही, साधी सिंपलच पूजा मांडत होते बघा. काय काय जण करतात, पण आज करावंच म्हणलं, त्याच्यासाठीच मी आवरले सगळं पटापटा. आणि बघू त्याला टायमिंग लागतो ना, म्हणूनच आवरून घेतलं. तर करू का नको तुम्ही नक्कीच सांगा. व्हिडिओ टाकल्यानंतर मी काही तासाने करणार आहे, तोपर्यंत तुमच्या कमेंट वाचून करते. पण खरे साधी सिंपल पूजा मांडलेली खरी तीच पूजा असते बघा, असे बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि खरी तीच पूजा असते. म्हणून मी पहिल्यापासून तशीच पूजा मांडते, आपलं कळशी ठेवून नारळ परत पानं विडं हे असं तुम्हाला तर माहितीच आहे. आणि पूजा मांडल्यानंतर बघा मी त्याचा संपूर्ण व्हिडिओ घेणार आहे, कसं मांडलं, कसं पहिल्यापासून कसं काय केलं मी तुम्हाला दाखवेल. आणि तुम्ही पण सांगा तुम्ही पूजा कशी मांडता आजची महालक्ष्मीची. मी म्हणते मला कमेंट करून सांगा. मी म्हणते मस्त, पण काय काय व्हिडिओचे बघा कमेंट मनानेच बंद होतात, काय काय मनाने चालू होतात, ते वरणाच होतात. आणि बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की कमेंट करून सांग म्हणते ताई, आणि परत कमेंट बंद करून ठेवते. तर तसं काय नाही बघा, काल मी रिप्लाय पण दिला होता, ह्याच्या आधी पण एक कमेंट आली त्याच्यावरतीच. पण मीच विचार करते कमेंट मनाने बंद का होत्यात मलाच माहिती नाही, पण ह्यांनी म्हणलं आपोआप ते बंद होत्यात वरतूनच. तर असू द्या, आता ह्या पण व्हिडिओच्या कमेंट चालू आहेत का नाहीत मला काय माहिती नाही. व्हिडिओ टाकल्यानंतर कळेल, तुमच्या कमेंट आल्या तर चालू, नाहीतर बंद, ते काय माझ्या हातात नाही आहे. चला असू द्या, चला आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. बाय.